पृथ्वी तलावावर जीवसृष्टीची निर्मिती झाल्यापासून निसर्गाशी घट्ट नातं आहे. मानव असेल, वन्यजीव असतील, पशुपक्षी असतील, हे सर्वजण, सर्व घटक निसर्गाशी नातं टिकवून आहेत. जर हे नातं तुटलं तर हे जगणं मुश्किल होऊन जाईल, कारण याच निसर्गापासून आपल्याला पाणी, हवा यातील एकही घटक नष्ट झाला तर या जीवसृष्टीचं जगणं मुश्किल होऊ शकतं. ही जीवसृष्टी जगवण्यासाठी आपल्याला निसर्ग जगवणं फार महत्त्वाचं आहे, म्हणजेच पर्यावरण संतुलन राखणं फार महत्त्वाचं आहे. नाहीतर यातील एकही जीवसृष्टी जगू शकणार नाहीत. इतकेच नव्हे तर निसर्गामध्ये असलेला महत्त्वाचा घटक म्हणजे जंगल हे सुद्धा राहणार नाहीत. जर या पृथ्वी तलावावर जंगल नष्ट होतील तर भविष्यामध्ये पाणी, हवा, अन्न यासारखे महत्त्वाचे जगण्यासाठी लागणारे घटक संपुष्टात येतील. आपल्याला ठाऊक असेल की निसर्गाचा नियम जर आपण मोडला तर आपल्याला भविष्यामध्ये काय भोगावं लागतं याचा अनुभव आत्तापासूनच या पृथ्वीला येत आहे.
मानव जातीवरच्या
मानव आपल्या सोयी सु समृद्धीसाठी, स्वतःच्या सुखसमृद्धीसाठी हा जंगल किंवा निसर्गावर अतिक्रमण करीत आहे. हे अतिक्रमण म्हणजे भविष्यामध्ये आपल्याला जगण्या करणारं शक्य होणार नाही असं जगणं या पृथ्वीवर निर्माण होईल.
असह्य करणारे
म्हणून आजच आपण लक्षात घेतलं पाहिजेत की अन्न, वस्त्र, पाणी घटक आहे जगण्यासाठी लागणारे, ते जर हवे असतील, ते निरंतर चिरंतर काळ टिकावे असे वाटत असतील तर पर्यावरणाचं रक्षण आपल्या हातात आहे.
मूलभूत
पर्यावरण रक्षण आपण केलं पाहिजेत. त्यासाठी आपण आजच आजपासूनच जागृत झाले पाहिजेत, तरच पुढची पिढी टिकू शकते, नाहीतर ही पृथ्वी असमतोलपणामुळं नष्ट होऊ शकेल.